मंडळी, ठरलं तर मगमध्ये आता जे घडलंय ते ऐकून प्रत्येकाच्या अंगावर काटा आलाय. सायलीच्या आयुष्यातलं सर्वात मोठं सत्य आता उघड होणार आहे. सदाशिव आणि मैनावती हेच सायलीचे आई वडील आहेत असा गैरसमज झाला सगळ्यांना. पण सायलीच्या मनात मात्र एकच प्रश्न धुमाकूळ घालत होत आहे, खरंच माझे आई बाबा आहेत का? अर्जुनने केली डीएनए टेस्ट, पण प्रियाने बदलले रिपोर्ट्स. सायलीचं सत्य पुन्हा अंधारात गेलं. हतबल सायली गेली मधुभाऊंकडे. कोमात असलेल्या मधुभाऊंसमोर अश्रूंनी भरलेले डोळे आणि आवाजात तडफड, मधुभाऊ हेच का माझे आई बाबा? मधुभाऊंचे डोळे हलले, सायली थरथरली. ती पुन्हा म्हणाली, जर हे माझे खरे आई बाबा नसतील तर पुन्हा एकदा इशारा करा मधुभाऊ. आणि मधुभाऊंच्या डोळ्यांनी दिला संकेत. सायलीची शंका खरी ठरली. आता सायलीसमोर उघड झालंय सर्वात मोठं सत्य. पण पुढचा प्रश्न अजूनही बाकी आहे. ती अर्जुनला हे सांगणार का की प्रियाचं आणखी काही षडयंत्र आहे? उत्तर मिळेल सतरा आणि अठरा नोव्हेंबरला रात्री सकाळचे आठ वाजून तीस मिनिटे वाजता फक्त Star Pravahवर. आणि अशाच मालिकांच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा.